पिंपरी पेंढार नवलेवाडी या स्वर्गभूमीचा आत्ताच आपण जे व्हिडिओ काढलेले आहे, त्या व्हिडिओचा या ठिकाणी कशा पद्धतीने काम चालू आहे, हे काम कशाच्या अंतर्गत आहे, काय आहे, हे माननीय माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून हे काम आहे. अतुल शेठचं काम नक्कीच चांगल्या पद्धतीचं राहिलेलं आहे, चांगल्या पद्धतीचं आहे देखील. परंतु जे अतुल शेठचे काम खाली जे एजन्सी असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, अशा लोकांनी जे इस्टिमेटप्रमाणे काम आहे, संबंधित अधिकाऱ्यांनी देखील सुपरवायझरने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ते काम कशा पद्धतीने होतं, कसा दर्जा आहे, कशा पद्धतीने आहे, हे पाहू शकता आपण. साधारणतः हे काम 8,83,000च्या आसपास या ठिकाणी काम आहे. एजन्सीचं नाव आहे अभिजित दिलीप शेलार, जय मातादी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स, पिंपरी पेंढार. म्हणजे पिंपरी पेंढारचाच हा अभिजित दिलीप शेलार हा या ठिकाणी एजन्सीचं नाव आहे. अभिजित दिलीप शेलार हेच या कामाचे काम करण्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. कंसात लिहिलेलं आहे जय माता दी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स, पिंपरी पेंढार. म्हणजे अभिजित दिलीप शेलार या नावाने या ठिकाणी काम चालू आहे, पण काम कोण दुसरं करतंय का याची देखील या ठिकाणी चौकशी समजत आहे. काही नागरिक देखील याचे नाव सांगत आहे, परंतु या बोर्डावर तरी कमीत कमी अभिजित दिलीप शेलार या मुलाचं नाव आहे. जो मुलगा या ठिकाणी त्याचं लायसन कुणीतरी वापरतंय, कुणाला तरी लायसन दिलंय असं देखील समजत आहे. अभिजित दिलीप शेलार हा कधीही या कामावर उपलब्ध नसतो, कधी या ठिकाणी कामाची पाहणी करत नसतो. काय त्यांचे म्हणजे जो पार्टनर असेल किंवा काय काय असेल ते असेल, परंतु अशा पद्धतीने काम चांगल्या दर्जाचं होणं खूप अपेक्षित होतं. आपण पाहू शकता ही खडी देखील त्या कशा पद्धतीने आणलेली आहे. ही खडी ही पाहू शकता, ही अशा पद्धतीची खडी जर वापरत असेल, याच्यात माती मिक्स खडी हे पाहू शकता, ही अशी या ठिकाणी माती मिक्स खडी पूर्ण अशा पद्धतीने जर सिमेंटच्या याच्यात वापरत असेल तर कशा पद्धतीने माती मिक्स खडी काय होऊ शकतं. हे आता खडी हे पाहू शकता. याच स्वर्गभूमीचा हे मटेरियल देखील या ठिकाणी टाकलेलं आहे. काही खडी चांगली दिसते, काही खडी दुसरीकडून आणलेली दिसते. हे हे पाहू शकता, हे अशा पद्धतीचे गोटे गाटे, याच्यात खडी संपूर्ण ही माती माती मिश्रित खडी या ठिकाणी वापरली जाते. मग कशा पद्धतीने हा स्लॅबचा दर्जा या ठिकाणी होते, संबंधित अधिकारी काय गुळगुळीत कशा पद्धतीने काम चालू आहे हे पाहू शकता. हे माती, ह्या खडीत माती हे पाहू शकता, ही खडीत कशा पद्धतीची माती, ही अशी माती हे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीची माती आणून टाकलेली ही खडी. आणि याचं काम कशासाठी, तर ते चांगल्या पद्धतीचं दर्जेदार काम करण्यासाठी. अरे काय काम चाललंय कॉन्ट्रॅक्टर, अशा पद्धतीने जर काम करत असेल तर नक्कीच शंका निर्माण होण्यासारखे आहे. हे खडी पाहू शकता, खडीचा ग्रेड सुद्धा वेगळा आहे, ही खडी वेगळी, ही खडी वेगळी, कशा पद्धतीने काम चाललंय हे पाहू शकता. आता ही माती, ही माती, ही माती त्या खडीत आणि ती खडी स्लॅबला, लोकांच्या या शासनाच्या पैशाचा असा चक्काचूर या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर करत आहेत. पहा कशा पद्धतीने काम आहे. अभिजित दिलीप शेलार, आपण या कामाचे ठेकेदार आहात. कशा पद्धतीने काम होतंय पहा. आता आपली नक्कीच चौकशी या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयात केली गेली पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांनी देखील या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी केली पाहिजे. ही अशी माती, ही अशा पद्धतीची माती, हे माती, अरे काय चाललंय हे? काय काय ही खडी अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही स्वर्गभूमी बांधताय आणि नवलेवाडीच्या या लोकांना तुम्ही नक्कीच अंधारात ठेवताय असं देखील होतंय. अन त्यांना देखील त्रास होतोय. वारंवार या कामाची मागणी, वेळेत पूर्ण करा, वेळेत पूर्ण करा. वर्क ऑर्डर नसताना काम चालू केलं, काम पूर्ण नाही आणि काय काय स्लॅबचे कोपरे देखील उडालेत, हाताने माती निघती. अशा पद्धतीने खडीन माती वापरली तर हे लवकरच खाली कोसळल. संबंधित अधिकाऱ्यांनी याची चौकशी करावी. आपल्याला काय माहित नाही दर्जेदार आहे का काय आहे काय आहे, पण त्याची नक्कीच टेस्टिंग करून ते खरंच चांगल्या पद्धतीचं काम होतंय का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ही खडी अशा पद्धतीने या ठिकाणी वापरली जाते. ही डस्ट आहे, ही डस्ट देखील या ठिकाणी वापरली जाते. तर कामाला पाणी मारतात का नाही याची देखील शंका. नळ्या बिळ्या टाकलेल्या आहेत आणि इथं पाणी काही दिसत नाही. या अशा पद्धतीने खडी या ठिकाणी आलेला आहे. मला वाटतं JCBच्या साहाय्याने या ठिकाणी खडी कुठून तरी दुसऱ्या कामावरून किंवा कुठून तरी भरून आणली असावी, कारण याच्यात संपूर्ण माती आहे आणि तीच माती या कामाला नक्कीच वापरत असेल. हे पाहू शकता, ही अशा पद्धतीने खडी माती मिक्स ही अशी माती. अभिजित शेलार, आपल्याला जर जनाची न मनाची असेल तर व्यवस्थित काम करा. या अशा पद्धतीने शासनाच्या पैशाचं अतुल शेठ एक चांगलं नाव आहे, चांगलं कामात त्यांचा विकास देखील चांगल्या पद्धतीने त्यांनी पिंपरी पेंढारचा तालुक्याचा केलेला आहे. त्यांच्या का नावाला नक्कीच कलंक लागणार नाही याची काळजी अभिजित दिलीप शेलार आपण घ्याल, चांगलं काम दर्जेदार कराल हीच अपेक्षा आपल्याकडून. नक्कीच या कामाची क्वालिटी देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. या कामाची क्वालिटी आपली तपासली गेली पाहिजे. संबंधित जो अधिकारी ज्या विभागाअंतर्गत हे काम नवलेवाडी स्वर्गभूमी म्हणजे या ठिकाणी अत्यंत दुर्मिळ अवस्था या ठिकाणी नागरिकांची या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी झाली होती, परंतु नवलेवाडीच्या नागरिकांनी स्वर्गभूमी वेळेत न उभं राहिल्यामुळे या ठिकाणी त्यांनी स्वखर्चातून ही स्वर्गभूमी या ठिकाणी नवलेवाडीच्या नागरिकांनी एक उभी केली होती तात्पुरत्या स्वरूपाची, परंतु स्वखर्चातून ही अतिशय सुंदर अशी स्वर्गभूमी पाहू शकता. अगदी कमी पैशात या ठिकाणी तात्पुरती स्वर्गभूमी या ठिकाणी उभी केली होती, परंतु शासनाचा हा पैसा या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांना त्रास होतोय हे पाहू शकता.
संबंधित कामाचे ठेकेदार कोण आहेत, आपण ते देखील याची चौकशी करणार आहोत. नक्कीच संबंधित अधिकाऱ्याला देखील या संदर्भात आपण कळवणार आहोत कशा पद्धतीचं काम चाललंय, कामाचा दर्जा काय हा देखील आपण समजणार आहोत. काही नागरिक देखील याची तक्रार संबंधित अधिकाऱ्यांकडे देखील करणार आहेत.